नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अजिंक्य फिटनेस वर्ल्ड यांच्या वतीनं फॅट लॉस स्पर्धांचं बक्षीस वितरण समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. या सोहळ्याला परिसरातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संग्राम भैया जगताप, सुरेश गायकवाड, सौ धनश्रीताई विखे पाटील, गायत्री गायकवाड, दत्तात्रय पानसरे, अजित गायकवाड, अनिल मोहिते, अभिजित गायकवाड, बाबूशेठ टायरवाले, दत्तात्रय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या समारंभात गोरख खंडागळे, सोनल शेळके, विशाल भामरे, ईश देवकाते, बाला चौधरी, साक्षी गांधी यांना विशेष बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विजेत्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित प्रेक्षकांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात अभिनंदन केले. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की आजच्या धकाधकीच्या काळात फिटनेस आणि क्रीडा संस्कृतीची गरज अधिक वाढली आहे. युवकांनी मोबाईल व्यसनाधीनता आणि तणावापासून दूर राहून खेळ व व्यायामाकडे वळले पाहिजे. खेळामुळे फक्त शरीरच मजबूत होत नाही, तर आत्मविश्वास आणि नेतृत्वगुण विकसित होतात. तर धनश्रीताई विखे पाटील म्हणाल्या की स्त्री पुरुष समानता, आरोग्यदायी जीवनशैली आणि मानसिक सशक्तीकरणासाठी क्रीडा व फिटनेस अत्यंत महत्त्वाचे आहे. आजच्या मुलींनी भीती न बाळगता सर्व क्षेत्रात पुढे यावे. क्रीडा क्षेत्रातील प्रगती आणि समाजाच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. अशा उपक्रमांमुळे नवीन पिढीला दिशा मिळत असून आयोजकांनी घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक अजित गायकवाड यांनी केले. स्पर्धेचे उद्दिष्ट आणि खेळाडूंचा सहभाग याविषयी त्यांनी माहिती दिली. समारंभाची सुरुवात बजरंगबली पूजनाने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. शेवटी उपस्थित मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आयोजकांनी पुढील वर्षी व्यापक स्वरूपात स्पर्धा आयोजित करण्याचा संकल्पही घेतला.
असणाऱ्या एक नामवंत फिटनेस सेंटर जे अजिंक्य फिटनेस, या फिटनेस सेंटरच्या पुढाकारातनं 45 days fat loss competition ही आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्तानं आजचा तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाच्या मध्ये देखील आपल्या सर्वांनी सांगितलं, उद्धवराव काळापाड देखील सूत्रसंचालन करत असताना त्यांनी सांगितलं की 45 days fat loss competition एक वेगळी स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळाली. की आपण पाहतो की आपण सातत्याने ऐकत असतो की स्पर्धेचं युग आहे, मग कुठल्याही क्षेत्रामध्ये जा तिथे सातत्याने आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते. आणि स्पर्धेच्या युगामध्ये बऱ्याच वेळा लोक अनेक गोष्टी गमावून देखील बसतात, ज्या नको गमवायला असतात त्या देखील गमवतात. आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये देखील निवडणूक होऊन जातात, पण त्याच्यामध्ये नको ते असणारे उद्योग वाढतात आणि संबंध सुद्धा माणसं ते गमवून बसतात. पण या स्पर्धेमध्ये आज या लोकांनी गमवलं पण आयुष्य कमवलं, हे देखील एक वेगळंपण आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे आज जरी त्यांनी फॅट लॉस केला असलं तर त्यांनी आयुष्य कमवलं. म्हणजे जेवढं आयुष्य आपण शेवटी आयुष्य किती जगायचं, कुणी जगायचं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे, ते कुणी कधी ठरवू शकत नाही, बदल कुणी करू शकत नाही. पण त्याच्यामध्ये जगत असताना जेवढं काय आयुष्य असेल ते एखाद्याचं 100 वर्ष असून एखाद्याचं 50 वर्ष असो, पण जगत असताना चांगलं जगता आलं पाहिजे, निरोगी जगता आलं पाहिजे, याच्याकरता लोक प्रयत्न करत असतात, परिश्रम करत असतात. आणि तसा गायकवाड परिवाराच्या माध्यमातून एक चांगला स्तुत्य असा उपक्रम अजिंक्य फिटनेसच्या माध्यमातून आपल्याला Ahilyanagar शहरामध्ये पाहायला मिळतो. आणि तो अजिंक्य फिटनेसचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण सर्वजण पाहतायत की सगळे चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतायत.
नमस्कार. आज आपल्या नगरमध्ये अजिंक्य फिटनेस आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, एक प्रसिद्ध सुंदरसं जिम आपल्या नगरमध्ये गायकवाड परिवाराने एक सुंदरशी वास्तू इथं बऱ्याच वर्षापासून उभी केलेली आहे आणि आज जवळपास त्यांचे 1,500 ते 2,000 कस्टमर्स रेग्युलर आहेत आणि रिझल्ट खूप चांगले आहेत. आणि आज या ठिकाणी त्यांनी आपल्याच जेवढे पण कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी एक सुंदरसं चॅलेंज त्यांनी ठेवलं होतं की ज्यांनी सगळ्यात जास्त वेट लॉस काहीतरी 45 डेजचं चॅलेंज होतं आणि जो पण जिंकेल त्यांना छानसं बक्षीस सुद्धा त्यांनी आज इथे ठेवलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी मला आणि संग्राम भैयांना त्यांनी बोलवलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटलं की ह्या जिममध्ये एवढे सुंदर इक्विपमेंट्स आहेत, ह्या इक्विपमेंट्सचा वापर आपली नगरची जनता करत आहेत आणि आपली नगर फिट राहणं हे फार गरजेचं आहे. आणि अजिंक्य फिटनेस हे पूर्णपणे नगरला फिट बनवण्याच्या मागं आहे. तर मी खरंच गायकवाड परिवाराचं खूप मनापासून धन्यवाद करेल की अशी सुंदरशी वास्तू त्यांनी आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी इथे उभी केलेली आहे. त्यासाठी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद.
आज अजिंक्य फिटनेस वर्ल्ड Ahilyanagar येथे 45 दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशनची स्पर्धा आयोजन केलेली होती. यामध्ये जवळजवळ 400 ते 450 लोकांनी सहभाग घेतला होता. या फॅट लॉस स्पर्धेदरम्यान जेंट्स असतील, लेडीज असतील, त्यांनी भरपूर प्रमाणात मेहनत घेऊन फॅट लॉस केला आहे. एक प्रॉपर डाएट, न्यूट्रिशन, जे काही डेडिकेशन त्यासाठी त्यांना लागले त्या त्यांनी भरपूर व्यवस्थितपणे केलेलं आहे. आणि आज याचा सत्कार समारंभ व रोख बक्षीस आज याचं वितरण होतं. माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज त्या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे.
अजिंक्य फिटनेस वर्ल्ड येथे तुम्हाला वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज बघायला भेटतील, जसे की इक्विपमेंट्स जे आहेत ते आपले इम्पोर्टेड आहेत. जकूझी, स्टीम बाथ, सॅलॉन अशा भरपूर वर्ल्ड क्लास सुविधा देण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव इरा देवकते. मला काल जिममधनं फोन आला की मॅडम, तुम्हाला फॅट लॉस कॉम्पिटिशनमध्ये प्राईज आहे. मला खरंच माहिती नव्हतं की पहिलं प्राईज असेल. मला वाटलं की ॲक्च्युली फॅट लॉसमध्ये माझ्यामध्ये एवढं फॅट नव्हतं, पण वाटलं नव्हतं की पहिलं प्राईज मिळेल, पण आज आनंद झाला की पहिलं प्राईज मिळालं. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की महिलांनी, घरातली जर स्त्री फिट असेल तर ती अख्खं कुटुंब फिट ठेवू शकते. तर महिलांनी प्लीज स्वतःसाठी एक तास दिवसातून काढावा आणि आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यावं. आणि विशेष आभार अजिंक्य फिटनेसचे, त्यांनी याआधी पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशन ठेवलं होतं महिलांसाठी, त्यामुळे महिलांना स्ट्रेंथ बिल्डिंगसाठी एवढं म्हणजे माइंडसेट नव्हता की हे वजन उचलले पाहिजेत वगैरे, पण हे जे कॉम्पिटिशन झालं त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचा माइंडसेट चेंज झाला आहे. त्या पण आता बऱ्याच महिला एजेड ह्या जिममध्ये येतात महिला, त्या पण आता पॉवर लिफ्टिंग करायला लागल्या आहेत. आणि हे जे फॅट लॉस कॉम्पिटिशन आज झालं त्याच्यामध्ये पण असं होतं की वजन काटा चेक करणं, वजन कमी झालंय म्हणजे हेल्दी फॅट लॉस तसं नाहीये, पण हेल्दी फॅट लॉस म्हणजे एक मसल गेन, स्टॅमिना बिल्डअप करणं आणि त्याच्यासोबत फॅट लॉस करणं हे होतं. आणि हे आज ह्या कॉम्पिटिशनमध्ये लोकांना समजून आलेलं आहे. तर अजिंक्य फिटनेस अशाच स्पर्धा त्यांनी नियमित आयोजित कराव्या अशी मी त्यांना विनंती करत. धन्यवाद.
अजिंक्य फिटनेसमध्ये 45 दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशन होते, त्यात आम्ही तिघं विनर झालो आहोत. तर सर्वांनी म्हणजे फॅट लॉस केले, कोणताही त्रास नव्हता, फॅट लॉस झाले. आणि आमचं म्हणजे अजिंक्य फिटनेसमुळं फर्स्ट टाईम एवढी माझी फॅट लॉस झाली. याच्या आधी मी एवढं कॉम्पिटिशन केल्या, कुस्तीत होतो मी, तेव्हासुद्धा माझे एवढं फॅट कमी नव्हती झालेली. हे अजिंक्य फिटनेसनी हे उपक्रम ठेवल्यामुळं त्याच्यामुळं ही एवढी फॅट लॉस झालेली आहे आमची. आणि हे मी असं म्हणणं आहे की त्यांनी दरवेळेस काही ना काही नवीन उपक्रम ठेवा आणि ह्या जिमचं बघून बाकीचे जिम पण ठेवायला लागलेत आता फॅट लॉस चॅलेंज. सर्वात पहिले अजिंक्य फिटनेसने ठेवलेले आहे, त्याच्यामुळं मी अजिंक्य फिटनेसचं आणि आमचे मित्र गायकवाड भाऊंचा पण आभार मानतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.